नवी मुंबई हे शहर झपाट्याने विकासाच्या मार्गाने जात आहे, परंतु नवी मुंबईतील गावठाणाचा विकास व्हावा याकरता बेलापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार मंदा म्हात्रे तत्पर कार्यशील असतात. तसेच सारसोळे गावातील मच्छी मार्केट हे पूर्णपणे मोडकळीस अवस्थेत असून कुठल्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये म्हणून सारसोळेतील स्थानिक ग्रामस्थांनी मंदा म्हात्रे यांच्या कार्यालयास भेट देऊन जसे दिवाळी गावात मच्छी मार्केट उभारण्यात आले तसेच सारसोळे गावात मच्छी मार्केट हे आपल्या आमदार निधीतून बांधून देण्यात यावे अशी विनंती केली. याच अनुषंगाने आमदार मंदा म्हात्रे यांच्या विकास निधीतून तब्बल 75 लाख निधी मंजूर करून सारसोळे गावातील स्थानिक मच्छीमार महिलांकरता भव्य दिव्य असे कैलास महादू रंग्या पाटील मासळी मार्केट उभारले. माजी नगरसेवक तथा महानगरपालिका परिवहन समिती सदस्य काशीनाथ पाटील यांच्या शुभ हस्ते याचा शुभारंभ करण्यात आला. नवी मुंबईतील पहिले स्मार्ट विलेज म्हणून दिवाळे गावाकडे पाहिले जाते. त्याचप्रमाणे नवी मुंबईतील संपूर्ण गावठाणाचा विकास व्हावा हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आगरी कोळी बांधव हा कुठल्या सोयी सुविधांपासून वंचित राहिला नाही पाहिजे. त्यामुळे सारसोळे गावातील ग्रामस्थांनी बेलापूर विधानसभा क्षेत्राच्या आमदार मंदा म्हात्रे यांच्या संकल्पनेतून उभारलेल्या भव्य दिव्य सुसज्ज सर्व सुविधांयुक्त अशी मार्केटची वास्तू उभारली असून ती सारसोळे ग्रामस्थ यांच्या पदरात पडली असल्याचे आमदार मंदा म्हात्रे यांच्याकडून सांगण्यात आले.
सारसोळा गावामध्ये जवळजवळ 75 लाखाचं मच्छीमार मार्केट आमचे ज्येष्ठ नगरसेवक काशीनाथ दादा पाटील यांच्या शुभ हस्ते इथे करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण सर्व बघितलं, सगळे सारसोळा ग्रामस्थ, नगरसेवक, आजी माजी सर्व उपस्थित आहेत. आरोप करणारे आरोप करत राहतात. निंदकाचे घर असावे शेजारी, तेव्हाच माणूस सुधारतो. ही पालिकेची वास्तू आहे. आमदार निधी देण्याचं काम मी केलेलं आहे. माझी भूमिका एवढीच आहे की जिथे जिथे विकास कामं राहिलेली आहेत 20-20 वर्ष, त्या विकास कामाला एक लोकप्रतिनिधी म्हणून फंड देण्याचं काम माझं आहे आणि मी दिलेलं आहे. बाकीच्या प्रक्रिया या महानगरपालिकेने करायच्या असतात. त्यांचे इंजिनियर, आर्किटेक्ट, मला आता कळलं OCCC ते त्यांच्याकडे कामकाज चालू आहे, ते होईल. नव्या मुंबईमध्ये अनेक टावर, अनेक गावामध्ये इमारती, अनेक लोकप्रतिनिधींच्या इमारती, त्यांना CC नाही, OC नाही, त्या का पाडल्या नाहीत? त्यांच्यासाठी आवाज का उठवला नाही? या गोर गरीब महिला, या मच्छीमार महिला, या वंचित महिला यांचं एखादी वास्तू जर बनत असेल, तिथे येऊन वर्षभर खो घालणं, वास्तू होऊन न देणं, वास्तूतल्या महिलांमध्ये भांडणं लावून देणं, एक एक जणी तीन तीन गाळे घ्या, कार्यक्रम न होऊन देणं आणि OCCCचा विषय काढणं. आज या कुकशेत गावामध्ये इतक्या वस्तू निर्माण झालेल्या आहेत. किती वास्तूच्या OCCC आहेत, किती वास्तूंमध्ये कार्यक्रम चालू आहे, किती वास्तू बंद आहेत. हा बंद वास्तूचा पैसा कोणाचा आहे? नव्या मुंबईच्या लोकांचा आहे, जनतेचा आहे. आपल्याला कमिशन मिळावं, आपलं नाव व्हावं, त्यासाठी लोकांचा पैसा वापरून अनेक इथे इमारती उभा केलेल्या आहेत. त्या इमारतींचा जायजा घ्या, त्या कोणी उभा केला, का उभा केला, कोणाला किती पैसे मिळाले, का त्या इमारती अजून सुरू होत नाही? आम्ही तर या महिला पावसात बसतात म्हणून हा लोकार्पण सोहळा त्यांना देण्याचं कार्य केलं. आपण बघितलं गेल्या महिन्यात किती पाऊस होता. या बिचाऱ्या पावसात म्हातारा भगिनी आमच्या तापानी पणपणल्या तरी बसत होत्या. आयुक्तांना सांगितलं लोकार्पण करा, तुम्ही अनेक इमारती बांधल्या आहेत पण अजून लोकार्पण केलेला नाही. त्या बिल्डिंग इमारती खराब व्हायला आल्या. मग ही इमारती 75 लाखाची खराब करायची का? या लोकांना त्या सुविधा द्यायच्या नाही का? OCCC होत राहील, त्यात काय मंदाताईला येऊन राहायचं नाहीये, तर मंदाताईला इथे बिझनेस नाही करायचा आहे. पण केवळ आणि केवळ हा इकडच्या लोकांचा विकास होऊ नये आणि झाला तर तो आपल्या माध्यमातून व्हावा, आपल्याला त्याचं कमिशन मिळावं, आपल्याला कॉन्ट्रॅक्ट मिळावं, या हेतूने ही इमारतचं आज उद्घाटन करताना बोंबाबोंब केली. काही पत्रकारांना हाताशी धरलं. OCCची पालिकेची इमारत, पालिका त्याला देणारच ना. त्याच्यात काय होणार आहे? काय ड्रग्स सप्लाय होणार आहे? याच्यात काय दारूचा गुत्ता चालणार आहे? याच्यात काय चालणार आहे? तर गरीब बायका आपल्या पोट भरणार आहे, ज्यांचं सर्वस्व गेलं या नव्या मुंबईसाठी, त्यांच्या जमिनी गेल्या, शेती गेली, मच्छीमारी संपुष्टात आली, त्यांच्यासाठी छोटी वास्तू बांधली. एवढं पोट दुखाण्याचं काही कारण नव्हतं असं मला आज सांगावंसं वाटतं आपल्या माध्यमातून. यांनी तलाव चोरी करून काढले, तलावावर इमारती बांधल्या, यांनी इकडचे किती भूखंड विकले, कोणी विकले माझ्याकडे आहे ना. जेव्हा गाव प्रस्थापित केलं तर गावाला ना या लोकांनी पुनर्वसन केलं का? त्या गावाला मी निवडून आल्यावर पुनर्वसन केलं. एक रुपया पण MIDC ला न देता त्या कुकशेत गावाचं मी पुनर्वसन केलं. त्यात सुद्धा काही आदिवासी लोकांचे प्लॉट ज्या लोकप्रतिनिधींनी घेतलेले आहेत त्यांना अजून MIDC जाऊन नावी करून देत नाही. माझ्याकडे मागे एक जण आलेला ठाकूर होता आदिवासी, की आम्हाला जाऊन देत नाही, आमच्या नावी करून देत नाही. का तर त्यांच्या नावी झाले तर ते प्लॉट त्यांच्या जवळ जातील ना.
हे अशीच लोक आहेत तिथे. मी ग्रामस्थांना सांगितलं, दिवाळा गावामध्ये जशी एकजूट आहे, जशी कामं करून घेतली, आता अजून गाळे बनणार आहेत, पण त्या भगिनी पावसात बसतात म्हणून सध्या त्यांची तात्पुरता व्यवस्था इथे आम्ही केली.
पहा, नक्कीच आपल्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून इथल्या ग्रामस्थांना त्यांचा प्रचंड फायदा आहे. आज आपण सारसोळे गावामध्ये आहोत. सारसोळे गावामध्ये मच्छीमारी हा आमचा परंपरागत व्यवसाय. सिडकोनं त्या ठिकाणी 100% जमिनी घेतल्यानंतर आमच्या अख्खे व्यवसायाचे जे साधन होते ते नष्ट केले. आता राहिलेला आमचं जे मच्छीमारीचा व्यवसाय आहे ते व्यवसाय आहे, परंतु त्या व्यवसायासाठी लागणारी पूरक व्यवस्था नाही. मग ती पूरक व्यवस्था या ठिकाणी मच्छी मार्केटच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचं काम आपल्या कार्यसम्राट आमदार मंदाताई म्हात्रे यांनी केलेलं आहे. मच्छी मार्केट या ठिकाणी पूर्वीपासून होतं, परंतु ते पडीक अवस्थेत होतं. आमच्या भगिनी ज्या वेळेला त्या ठिकाणी मच्छीमारीचा धंदा करत असत त्यावेळेला त्यांना प्रचंड त्रासातून जावं लागत होतं. त्यांचा त्या ठिकाणी पाऊस असेल, चिखलामध्ये त्यांना धंदा करावा लागत होता. अशा पद्धतीनं मच्छीमारी करणाऱ्या आणि मच्छी विकणाऱ्या आमच्या महिला भगिनींना प्रचंड त्रास होत होता. आज आपल्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून आज दूरदृष्टिकोन ठेवलेला आहे. दिवाळाचा काय पलट केला, प्रत्येक गावाचा काय पलट होईल तशा पद्धतीची जागा उपलब्ध असली पाहिजे. आज या ठिकाणी हे जे मच्छी मार्केट आहे, हे मच्छी मार्केट हे त्यांचं मंदिर असणार आहे. आणि ह्या मच्छी मार्केटच्या माध्यमातून त्यांची आताची नाही तर परंपरागत व्यवसाय आहे, पुढे देखील त्यांची जी पिढी आहे ती पिढी ह्या व्यवसायाकडे वळेल. जर मच्छी मार्केटच नसला, मच्छी तेवढी मेहनतीनं मिळवल्यानंतर ते विकायची कुठे? आज एवढी मोठी त्या ठिकाणी वसाहत स्थापन झाली, त्या वसाहतीसाठी लागणारी व्यवस्था ही यांच्या माध्यमातून होत आहे, परंतु त्यांना त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था नव्हती आणि व्यवस्था तुटपुंजी होती. आज बघा किती छान मच्छी मार्केट या ठिकाणी झालेलं आहे. या मच्छी मार्केटच्या बरोबरच याच मच्छीमारांना त्या ठिकाणी जे आपलं लिंक रोड झालेला आहे त्याच्यामध्ये जे बाधित आपले मच्छीमारी होणार होते त्यांना 3-3 3.5 लाख रुपये आपल्या आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून मिळाले. या 6 लाख या सारसोळे गावामध्ये 100च्या वर बाधितांना तेवढा त्या ठिकाणी लाभ मिळालेला आहे. ही साधी गोष्ट नाही. अनेक अशा पद्धतीचे ब्रिज झाले, अनेक पद्धतीचे त्या ठिकाणी सरकारमार्फत त्या ठिकाणी झालेले वास्तू आहेत, परंतु त्या वास्तूंच्या माध्यमातून बाधित झालेल्यांना त्या ठिकाणी कधी न्याय मिळाला नाही. पण आपल्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून तो न्याय मिळालेला आहे. मी आपल्या या माध्यमातून हे मच्छी मार्केट सारसोळे गावासाठी आपल्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांनी केलेलं आहे. त्यांचा खूप खूप त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो.
सारसोळे ग्रामस्थांना, मच्छी विक्रेत्यांना सुवर्ण क्षण आहे, कारण आज उन्हा पावसात प्रत्येक म्हणजे आता हिवाळा असो या प्रत्येक गोष्टींना त्यांना सामोरं जावं लागतं. इथं कचरा कुंडी आहे, त्या कचरा कुंडीचा दुर्गुंड प्लस आता 72 लाखाची निधी दिली ताईंनी. या मार्केट मुळे एक सुसज्ज मार्केट आणि या मार्केट नंतर अजूनही मी ताईंकडे मागणी केलेली आहे का भविष्यात त्यांना लाईट बिल न भरण्यासाठी आता आपल्या केंद्र शासनाकडनं किंवा राज्य शासनाकडनं सोलर प्लांट बसवून, सोलर बसवून ती लाईट मोफत, म्हणजे जेणेकरून उद्या भविष्यात बिल न भरण्याचं, मच्छीमारांना बिल, विक्रेत्यांना बिल न भरावा. त्याच्यानंतर अजूनही तर जर सोलर आली तर आपण एसी बसवू शकतो. जसं गोवा इतर राज्यात एसी मच्छी मार्केट आहे, तर एसी बसवल्याने मच्छी खराब नाही होणार आणि बर्फही कमी लागेल. म्हणजे मच्छी विक्रेत्यांना बर्फाचा खर्च पण कमी होईल आणि मच्छी चांगली राहील. या ताईकडे मी मागणी केली आहे. बाजूला जे शौचालय होतं, जागा अपुरी होती, त्याच्यामुळे काही काही ग्रामस्थांना भडकवले. त्या अपुऱ्या जागेचं आपण पूर्ण जागामध्ये शौचालय तोडून पुढे अजून एक बाजूलाच आहे, याचं मच्छी मार्केट आता भूमिपूजन होणार आहे आणि त्याला जोडून दुसरे गाले बनणार आहेत. मी सारसोळे तुमच्या माध्यमातून मी सारसोल्याच्या मच्छी विक्रेत्यांना विनंती करतो की लोकांच्या कोणाच्या याला ऐकू नका, तुमची रोजी रोटी जाणार आहे. तुम्ही जर दुसऱ्याचं ऐकून जर विरोध करत राहाल, एका ताई नाही बसणार का मनोज मेर नाही बसणार का इतर कोण कार्यकर्ता बसणार नाही, तर तिथं तुमची रोजी रोटी आहे. आणि जर दुसऱ्यांचं ऐकून तुम्ही जर वादविवाद कराल तर ही वास्तू अशीच पडून राहील. नवी मुंबईत अशा किती वास्तू आहेत का महानगरपालिकेच्या माध्यमातून बनलेल्या आहेत, त्या फक्त धूळ खात पडलेल्या आहेत. ग्रामस्थांना माहिती नसतं, त्यांचा फक्त काय आहे, मच्छी आणणं, मच्छी विक्री करणं, घरी जाणं, आराम करणं, पुन्हा सकाळी मच्छी आणणं, मच्छी विक्री करणं. त्यांना बाहेरचं काही माहिती नाही. पण त्यांना असं सांगितलं जातंय का तुम्हाला तुमचं नुकसान होईल, तुम्हाला जागा नाही. तर ग्रामस्थांना, मच्छी विक्रेत्यांना माझी विनंती आहे का तुम्ही जे काय आहे त्याच्यात सर्वांनी मिळून मिसळून जागा अपुरी असेल तर थोडे ऍडजस्ट करून सगळ्यांनी घ्या आणि सगळ्यांना याचा फायदा होईल. का?
आभार मानतो. जे कोणी केलं नाही ते आमदारांनी करून दाखवले आहे. आज तुम्ही बघत असाल मच्छी मार्केट 75 लाखाचा निधी मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून झालाय. आज आमच्या गावात खूप काही समस्या आहेत, त्या देखील आम्ही ताईंना मांडलेल्या आहेत. आरोग्य केंद्र, पाण्याची टाकी, आमचे बँडवाले बिचारे उन्हा पावसात कुठलाही सण असो कोणताही पैसे न घेता आमच्या गावात वाजवतात. आज त्यांना देखील आम्ही ताईंना सांगून त्यांना देखील आम्ही एक बँड कला सर्कलचा एक रूम बांधून द्यायला सांगितलेला आहे ताईंना, ताईच्या निधीतून. आणि ताईंनी आता जो प्रश्न केला दवाखान्यामध्ये पण आपल्याच लोकांना रोजगार मिळणार आहे. आज जेटी जवळ पण ताई बोललेले आहेत मच्छीवाल्यांना तिथे पण धंदा तुम्हाला हे करूया. आणि ह्या मच्छी मार्केटचा एक फायदा झालेला आहे, जे जुन्या मच्छीवाले आहेत त्यांना देखील फायदा आहे आणि जे ताजे मच्छीवाले आहेत त्यांच्या देखील समस्या जाणून ताईंनी बाजूला बाथरूम तोडून केलेलं आहे महापालिकेच्या माध्यमातून, ताईच्या निधीतून. म्हणून मी गुरुपौर्णिमेच्या निमित्त मंदाताई यांचे आभार मानतो आणि जे कोणी आपले सहकारी आहेत त्यांना घेऊन मी चालणार आहे. आणि वारंवार मच्छी मार्केटचं मी देखील ताईला प्रस्ताव केलेला होता आणि ताईने आमच्या शब्दाचा मान ठेवला आणि कटेपूर मेहनत आम्ही घेतली. जे आमदार ताईंना बनवण्याची. दिवस रात्र आम्ही झोपलो नाही, पण ताईंची इच्छा आम्ही पूर्ण केलेली आहे आणि त्यांनी आज विजयाचा झेंडा बदलाय. आज मी बॅनर लावलेले आहेत, त्याचा देखील लोकांनी विरोध केलेला आहे. आज ताईंना मंत्रीपद नाही, पण माझ्या माध्यमातून ताई आमचे मंत्री आहेत, म्हणून त्यांना मी मंत्रीची गाडीच गिफ्ट देणार आहोत. हे तुमचं सहकार्य आणि ताईचं सहकार्य. सारसोळे ग्रामस्थांच्या वतीने तुमच्या सर्वांचा आभार, ताईंचे देखील आभार. धन्यवाद.